Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. दिनांक 28 जानेवारी 2022. सोलापूर शहर मध्यच्या आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते आधुनिक व्यायाम साहित्याने सुसज्ज सुशीलकुमार जिम्नॅशियमचे उद्घाटन. सोलापूर शहर मध्यच्या आमदार तसेच महाराष्ट्र प्रदेश Congress कमिटीच्या कार्याध्यक्षा माननीय प्रणितीताई शिंदे यांच्या आमदार निधीतून देण्यात आलेल्या 7 लाख रुपयांच्या आधुनिक व्यायाम साहित्याने सुसज्ज अशा क्रांतीवीर लहुजी वस्ताद तरुण मंडळ संचलित सुशीलकुमार जिम्नॅशियमचे उद्घाटन माननीय प्रणितीताई शिंदे यांच्या शुभ हस्ते आणि लष्कर मातंग समाज अध्यक्ष भीमराव गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. यावेळी क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुरेश पाटोळे, शहर मध्य समन्वयक Congress कमिटी लखन गायकवाड, क्रांतीवीर लहुजी वस्ताद तरुण मंडळाचे अध्यक्ष शिवाजी बापू पाटोळे, प्राचार्य शुभांगीताई लिंगराज, मारुती देसाई, परशुराम सतारवाले, राजेश झंपले, रवी लंगडेवाले, राजू कोरे, सूर्यकांत केंदळे, राजू क्षीरसागर आदी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. यावेळी आमदार प्रणिती शिंदे यांनी देशाचे भवितव्य तरुणांच्या हातामध्ये आहे आणि हे हात सुशील कुमार जिम्नॅशियममध्ये मजबूत होतील हा विश्वास मला आहे. तरुण युवकांनी समाजावर होणारे अन्याय अत्याचाराविरोधात बलशाली शरीर तयार करून आवाज उठवावा. या जिमला सुशील कुमार जिम्नॅशियम नाव दिल्याबद्दल मंडळाचे आभार तसेच सुशील भवन देखील समाजासाठी बांधून देण्याचे अभिवचन दिले. या शब्दात आपले मत व्यक्त केले. सुरेश पाटोळे, लखन गायकवाड यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विशाल लोंढे यांनी केले तर आभार विश्वेश्वर गायकवाड यांनी मानले. अमित पिल्ले, रमेश कसबे, राजू गवळी, शिवाजी जरीपटके, सुरेश गायकवाड, अक्षय गायकवाड, कैलास जरीपटके, उपाध्यक्ष सिद्धराम जरीपटके, विशाल लोंढे, सचिव रामचंद्र जोगदंड, खजिनदार विश्वेश्वर गायकवाड, कार्याध्यक्ष तमहेश तेजबिदे, सुजित जरीपटके, महेश जोगदंड, ऋषिकेश रणदिवे, सुनील कांबळे, उमेश जोगदंड, मुकेश गायकवाड, रविराज गायकवाड, विकास जरीपटके आदींनी परिश्रम घेतले.
आमदार प्रणितीताई शिंदे यांचा, आदरणीय शिंदे साहेबांचा, Congress पक्षाचा.
सुंदर असे काम केलेले आमदार प्रणिती शिंदे या ठिकाणी सर्व मातंग समाज आहे आणि सर्व मोठी
Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.